नमस्कार. इंदू खूपच विचार करत असते. ती स्वतःच्या बेडरूममध्ये बसून स्वतःशीच म्हणत असते, नक्की गोपाळच्या आयुष्यात चाललंय तरी काय? मला तर खरंच कळत नाही, समजतच नाही आहे. गोपाळला काहीच आठवत नाही. कितीही त्याला आठवून देण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तो ते मान्य करायला तयार नाही. असं का वागतोय गोपाळ? खरं तर त्या संभाला त्या जागेवरून जर का कोणी पाठवलं असेल तर ते गोपाळनेच. आणि आतासुद्धा गोपाळ असं म्हणतोय की मी काहीच केलं नाही, मला यातलं काहीच आठवत नाही. गोपाळचं हे वागणं मला जरा पटतच नाही आहे. तर इकडे व्यंकू महाराज म्हणत असतात, काय चालू आहे माझ्या गोपाळच्या आयुष्यात मलाच समजत नाही, पण माझ्या गोपाळच्या आयुष्यात जे काही चालू आहे नीट समजून घेतलं पाहिजे.
ते मला
तेवढ्यात मात्र तिथे शकुंतलाबाई आलेले असतात आणि शकुंतलाबाई व्यंकू महाराजांच्या चेहऱ्यावरती काळजी बघतात. तेव्हा त्या म्हणतात, अहो काय झालं? गोपाळचा विचार करताय ना तुम्ही, पण नका करू. अहो तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आहे. अहो तो अगदी व्यवस्थित बरा आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही ग शकू, पोराला असं कोसळलेलं बघितलं आणि पायाखालची जमीनच सरकली. शकू मी तुला सांगू शकत नाही, गोपाळ म्हणजे माझ्या काळजाचा तुकडा आहे. कधी शब्दात व्यक्त केलं नाही, पण आज सांगतो, त्याला काही झालं ना तर काळजात असं धक्क असं होतं. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, एवढं प्रेम करता स्वतःच्या मुलावरती आणि ते माझ्याजवळ व्यक्त करता, अहो कधीतरी त्याला सांगण्याचा प्रयत्न करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, नाही ना, तो त्या पद्धतीने माझ्याशी बोलतच नाही. तर इकडे इंदू गोपाळच्या खोलीमध्ये आलेली असते. गोपाळ शांतपणे झोपलेला असतो. इंदू म्हणत असते, गोपाळ सॉरी, श्रीकला आणि तू नसताना सुद्धा मी तुमच्या खोलीची झडती घेते. तू इथे आहेस पण तुला गाढ झोप लागले आणि त्याच संधीचा मला फायदा घ्यायचा आहे. काय करणार, माझ्याकडे सुद्धा पर्याय नाही आहे. आणि इंदू तिच्या रूमची झडती घेत असते. श्रीकला इकडे रत्नाकडे आलेली असते. तेव्हा रत्ना बोलते, हे बघ तू जरा सांभाळून राहा, कारण काहीही झालं ना तरी त्या इंद्रायणीवरती विठ्ठलाची कृपा आहे, त्यामुळे आपला सगळा प्लॅन फसू शकतो. तेव्हा मोठ्यानी श्रीकला बोलते, हे बघ रत्ना, मला ही असली नाटकं नाही हा सांगायची. काही झालं तरी सुद्धा मला आपला प्लॅन वर्क झालाच पाहिजे आणि मला दुसरं काहीही ऐकायचं नाही. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्यानी बोलते, बस, आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत. इकडे इंदू श्रीकलाच्या रूमची झडती घेत असते आणि त्याच वेळेला श्रीकलांच्या साड्यांखाली कपाटांमध्ये तिला एक ती अर्काची बॉटल दिसते. ती बॉटल बघताच इंदूला धक्का बसतो. इंदू ती बॉटल हातात घेते, ती बॉटल उघडते आणि त्याचा वास घेतल्यावर मात्र तिच्या डोक्यामध्ये कळ जाते. इंदू हादरते. इंदू म्हणते, काय चाललंय श्रीकलाचं? श्रीकलाला समजतंय का ती काय करते ते? श्रीकला असं कसं काय वागू शकते? स्वतःच्या नवऱ्या बाबतीत सुद्धा ती असं वागायला कमी पडत नाहीये. मला तर कळतच नाहीये तिच्याशी कसं वागावं ते. पण आज मात्र मी श्रीकलाला तिची लायकी दाखवणारच, तिला जाब विचारणारच. आणि इंदू तिथून बाहेर पडलेली असते. श्रीकला घरात येताच ती स्वतःच्या रूममध्ये जाते. त्याच वेळेला ती गोपाळला उठवत असते. तेव्हा गोपाळ बोलतो, प्लीज मला जरा झोपू देत, आराम करू देत. तेव्हा श्रीकला बोलते, जरा औषध घेतोस का तू? औषध घेतलंस की तुला बरं वाटेल. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, कसलं औषध? श्रीकला मला कळतच नाही तू मला कसलं औषध देतेस ती. आणि त्याच वेळेला लगेच श्रीकला स्वतःच्या कपाटातील ती बॉटल शोधत असते, पण ती बॉटल मात्र तिला सापडत नसते. ती सगळीकडे शोधते पण तिला ती बॉटल सापडतच नाही. शेवटी ती नाईलाज असतं मोठ्याने बोलते, गोपाळ अरे इथे औषध ठेवलं होतं, ते औषध कुठे आहे? तेव्हा गोपाळ बोलतो, तू गेल्यापासून तर मी झोपूनच आहे, मला काय माहिती. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला बाहेर येतेस का ग, जरा तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा श्रीकला म्हणते, ही कशाला आता हाका मारते? तेव्हा गोपाळ बोलतो, श्रीकला तुला औषध भेटलं की मला सांग, मी जरा आराम करतो. आणि लगेच श्रीकला बाहेर आलेली असते. इकडे व्यंकू महाराज, शकुंतलाबाई, नारायणीताई, मोठ्याबाई सगळेजण उभे असतात. त्याच वेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, इंद्रायणीताई काय झालं, कशाला हाका मारताय मला? तेव्हा लगेच इंदू बोलते, माझं एक महत्त्वाचं काम होतं ग, म्हणूनच तुला हाक मारत होते. आणि ती एक पेला घेते आणि त्या पेलामध्ये ते औषध टाकते आणि ते औषध ती श्रीकलाला म्हणते, श्रीकला पी हे. तेव्हा श्रीकला बोलते, काय आहे हे आणि तुम्ही मला का प्यायला सांगताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, अगं पी ना, असं काय करतेस तू? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही मला नकोय आणि तुम्ही काय प्यायला सांगताय देव जाणे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय आहे काय हे?
तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज मी तर सांगणारच होते, पण श्रीकलाला मला वाटलं ओळखता येईल, पण नाही आलं. ठीक आहे, मीच सांगते ना. मग श्रीकला तू हे औषध ते प्यायचा, काही झालं तरी तुला हे औषध प्यावं तर लागणारच. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, ही काय नसती जबरदस्ती आहे, मला काही झालंच नाही तर मला औषधाची गरजच काय. इंद्रायणी ताई तुम्ही माझ्यावरती अशी जबरदस्ती करू शकत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मग दुसऱ्यांच्या मुलांवरती अशी जबरदस्ती करताना तुला काहीच कसं वाटत नाही श्रीकला? गोपाळला हे औषध देताना तुला काहीच कसं वाटलं नाही? श्रीकला तू रोज हे गोपाळला औषध देतेस, त्यामुळे गोपाळ काय करतोय काय नाही हे त्याचं त्याला समजत नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, तुझ्या प्रत्येक गोष्टींवरती माझी नजर आहे. तेव्हा मात्र श्रीकला हादरते. त्यावेळेला श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही काय बोलताय? इंद्रायणी ताई मला खरंच कळत नाही. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई बोलतात, इंदू झालं तुझं परत सुरू? इंदू तू असं का वागतेस? तुला असं वागून काय मिळतंय? बोल ना इंदू. तेव्हा मात्र इंदू बोलते, मावशी मावशी म्हणतो ना तुम्हाला गोपाळ, तुम्ही स्वतःला त्याची आई म्हणवता ना, मग मी जे सांगते त्याचा एकदा तरी विचार करावा असं नाही का वाटत काकू? काकू प्लीज प्लीज जरा विचार करा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तू काय बोलतेस मला खरंच कळत नाहीये, प्लीज जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. तेव्हा मात्र इंदू स्वतःच्या हातातील ती अर्काची बॉटल सर्वांना दाखवते. ती अर्काची बॉटल बघितल्यानंतर श्रीकलाच्या पायाखालची जमीनच सरकते. श्रीकला पूर्णपणे हादरते आणि श्रीकला मोठ्याने बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय का? का असं वागताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला ओळखलीस ही बॉटल? याच बॉटलमधील तू औषध गोपाळला रोज देत आलीस का श्रीकला का? तेव्हा श्रीकला बोलते, मी तर चांगल्याच अर्थाने देत आले, पण तुम्ही उगाचच वेगळा अर्थ काढताय, प्लीज असं नका ना करू. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, कसलं औषध आहे हे? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकलाला विचारा ना कसलं औषध आहे ते, कारण श्रीकलालाच माहिती आणि श्रीकला काय वागते ना याचा मला अंदाज नाही. आणि खरं सांगायचं तर मला हा या गोष्टी पटतच नाही आहेत. तेवढ्यात लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, हे काय आहे सर्व मला कळणार आहे का? खरं सांगायचं तर मला हा विषयच समजत नाही आहे. प्लीज या सर्व गोष्टी बंद करा आता.
तेव्हा लगेच इंदू श्रीकलाचं सटासट थोबाड फोडत बोलते, लाज नाही वाटत तुला? अगं तू काय करतेस याचा जरा विचार तरी कर. खरंच मला तुझ्या या गोष्टींचा ना त्रास व्हायला लागला, त्रास. तुझ्याशी कसं वागावं कसं बोलावं तेच कळत नाहीये आणि तुझं वागणं तर समजतच नाहीये. प्लीज हे सर्व वागणं बंद कर, कारण तुझ्या या वागण्याचा आता त्रासच होतोय. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला गोपाळ बाहेर येतो आणि म्हणतो, काय चाललंय? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ हे बघ, हे औषध तुला तुझी बायको द्यायची की नाही रोज सांग. त्याच्यानंतर तुला थोडं बरं वाटायचं, पण तू काय करतोस हे तुला आठवायचंच नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हो अगदी बरोबर बोलते इंदू. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला हे सर्व काय आहे? तू गोपाळला असं काय देत होती? श्रीकला मला सांग, मला तुझ्याकडून उत्तर जाणून घ्यायचंय. श्रीकला मला उत्तर दे. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, काय चाललंय? तुम्ही सगळेजण मला असे आरोपीच्या पिंजऱ्यात का उभे करताय? अहो मी काहीच केलं नाही तरीसुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये का? प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, विश्वास आणि तुझ्यावरती? अगं विश्वास ठेवण्यासारखं तू वागतेस का या गोष्टीचा तरी विचार कर. खरंच तुझ्या या गोष्टीचा ना त्रास व्हायला लागलाय. मला तर समजतच नाहीये की काय करावं ते. श्रीकला अगं जरा तरी सुधार, जरा तरी. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही आहे आणि प्लीज हा वाद इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इंदू बोलते, खरं सांगायचं तर श्रीकला असं का वागते मला नाही माहिती, पण आज मला श्रीकलाच्या रूमची झडती घ्यावी लागली, जेणेकरून मला हे सत्य शोधता आलं पाहिजे की खरोखर ही श्रीकला गोपाळच्या बाबतीत काय करते आणि त्याचसाठी मी हे सर्व केलं. व्यंकू महाराज, मला माहिती आहे मी चुकीचं वागले, पण माझा नाईलाज झाला. व्यंकू महाराज, माझ्याकडे पर्यायच नव्हता म्हणून मला असं वागावं लागलं. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस झालं, आता विषय वाढवू नका. आणि श्रीकला तू हे काय करत होतीस ना याची तुला जाणीव तरी आहे का? अगं एकतर्फी तू गोपाळवरती काही जादू करत होतीस. अगं तू म्हणशील तसं तो नाचत होता, तुझ्या तालावरती नाचत होता, कळतंय का तुला? स्वतःच्या नवऱ्याला असं तालावरती नाचवायला तुला लाज नाही वाटली? तेव्हा श्रीकला म्हणते, असं का बोलताय तुम्ही बाबा? बाबा मी असं काही केलेलं नाही तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती आरोपच करताय. तुम्ही कोणी माझा विचार नाही करत आहात, तुम्ही फक्त विचार करताय तो फक्त इंदूचा.
तेव्हा लगेच इंदू बोलते, बस कर ग श्रीकला, बस कर. खरंच तुझ्या या वागण्याचा ना कंटाळा आला. प्रत्येक वेळेला तुला आम्ही सगळ्यांनी समजून घ्यायचं, तुझ्या पाठीशी उभं राहायचं आणि तू मात्र आमच्या पाठीत खंजीर खुपसायचा. श्रीकला, तुझं हे वागणंच पटत नाहीये. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता मला हा विषय वाढवायचा नाही आणि हा विषय वाढवण्यात मला अजिबात इंटरेस्ट राहिला नाही. इंद्रायणी ताई, तुम्ही मी नसताना माझ्या बेडरूमची झडती घेता हे तुम्हाला पटतं? तेव्हा इंदू बोलते, मला स्वतःला नाही पटत, पण माझ्याकडे पर्यायच नव्हता आणि म्हणून मला हे सर्व करावं लागलं. खरं सांगायचं तर मला सुद्धा हौस नव्हती हे सर्व करायची, पण नाईलाज होता ना, म्हणून तर मी हे सर्व केलं. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इंदू बोलते, श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, गोपाळ माझा मित्र आहे, जीवाभावाचा मित्र. त्यांनी माझी साथ प्रत्येक वेळेला अडचणीच्या वेळी दिली आहे आणि मी सुद्धा त्याच्या संकटाच्या काळी त्याच्या सोबतच असेल. तेव्हा अधोक्षज बोलतो, खरंच श्रीकला किती चुकीचं वागतीयस तू. अगं श्रीकला, जरा तरी विचार करायचा हे सर्व वागताना. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, तुम्हाला माझं वागणं का चुकीचं वाटतंय? मी फक्त गोपाळला बरं वाटावं म्हणून हे सर्व करत होती. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, यापुढे गोपाळसोबत तू असं काही करायचं नाही श्रीकला. तेव्हा श्रीकला म्हणते, बस झाला, मला हा विषय वाढवायचा नाही आणि हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, प्रत्येक वेळेला काय विषय बंद करा विषय बंद करा लावलाय. श्रीकला, तुझी चुकी झाली याच्या बाबतीत तुला काहीच वाटत नाही, तुला त्याची जाणीवच नाही. श्रीकला, अगं जरा तरी विचार करून वाग की तू काय वागतेस ते. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, बस, माझं चुकलंय असं तुम्हाला वाटतं ना, मी तुमची माफी मागते, पण एक गोष्ट मात्र नक्की, मी गोपाळच्या बाबतीत काही चुकीचं केलेलं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले, बघितलं श्रीकलावरती विश्वास ठेवून आपण केवढी मोठी चूक केली. शकुंतला, एक गोष्ट लक्षात ठेव, आता माझा श्रीकलावरती विश्वास राहिला नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई व्यंकू महाराजांकडे बघतच राहतात आणि त्याच वेळेला लगेच इंदू श्रीकलाला बोलते, बघितलं श्रीकला, सगळं संपलं. गोपाळच्या आयुष्याशी खेळलीस, पण व्यंकू महाराज आणि शकुंतला काकूंचा विश्वास सुद्धा कायमचा गमावलास आणि मला आता या गोष्टीचं फारच वाईट वाटतं.
श्रीकला, तू त्या लायकीचीच नाही आहेस एवढं मात्र नक्की. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला म्हणते, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, काही हरकत नाही आणि आम्हाला काही फरक पडत नाही. एकच सांगेन, आता यापुढे तू आमच्या बाबतीत कोणताही वाईट साईट विचार करू नकोस श्रीकला. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा मी असं काहीच केलं नाही, तुम्ही असा विचारच का करताय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी इंदू रत्ना आणि श्रीकलाचा डाव सगळ्यांसमोर उधळून लावेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.